ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
जय महाराष्ट्र, जय लहूजी, सलाम वालेकुम. वंचित बहुजन आघाडी विधानसभा 140 अंबरनाथ. वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेबांनी 140ला उमेदवार दिले आहेत सुधीर बागुल साहेब यांचा प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे. लोकांचा रिस्पॉन्स आहे. लोकांनी चांगल्या पद्धतीने त्यांना आमदार बनवण्याचं स्वीकारलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने सर्व बहुजनांना, सर्व आंबेडकरी समूहाला आवाहन करतो की येत्या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडी मुंबईत गॅस सिलेंडरच्या 6 नंबरच्या बटनवरती आपलं मतदान, बाबासाहेबांनी दिलेला जो हक्क आहे तो बजवायचा आहे. यासाठी वंचित बहुजन आघाडी कार्यालयामध्ये कोणाला काय मदत पाहिजे असेल, काही लिस्टमध्ये कुठे नाव चुकून येत नसेल किंवा आला असेल दुसऱ्या यादीमध्ये, तर सर्वांनी आम्हाला संपर्क साधा. एवढं बोलून.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी 27 तारखेला सुधीर बागुल यांना उमेदवारी जाहीर केली आणि अंबरनाथ व उल्हासनगर या सर्व पदाधिकारी आणि अंबरनाथचे अध्यक्ष आम्ही 28 तारखेला मीटिंग घेतली आणि कार्यकर्त्यांना उमेदवारी संदर्भात समजून सांगितले. आणि खरोखरच जे 5 वर्ष आपण बघितलं असेल, 15 वर्षापासून जे आहेत आमदार, त्यांच्यावर लोकांची प्रचंड नाराजी आहे आणि पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व कामाला लागले, त्यांनी कंबर कसलेली आहे आणि जोरात प्रचार चालू आहे. सर्व कार्यकर्ते आपापल्या परीने पक्षाचा प्रचार करीत आहेत. बाळासाहेब आंबेडकरांचे विचार, पक्षाची भूमिका व सिलेंडर ही निशाणी आम्ही घराघरामध्ये पोहोचण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि जवळजवळ आमचा प्रचार पूर्ण झालेला आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की या 140 मतदारसंघामधून जनता भरभरून आम्हाला मतदान करेल व आमचा सीट या ठिकाणी बहुमताने विजय होईल अशी आम्हाला खात्री. ज्या समस्या आहेत, आपण पाहत असाल का पाण्याची समस्या आहे, रस्त्याची अत्यंत दुरवस्था आहे आणि महानगरपालिका असेल किंवा अंबरनाथ नगर परिषद असेल, या निवडणुकांना झाल्यामुळे एक समाजाला न्याय मिळत नाही आहे, सुविधा पुरवल्या जात नाही आहेत. तर येणार जर आमचा उमेदवार निवडून आल्याच्या नंतर आम्ही सर्व जे काही समस्या आहेत त्या आम्ही सोडवण्याचे प्रयत्न करू.
सुधीरजी बागुल साहेब यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खूप चांगल्या प्रकारे लोक कार्यकर्ते प्रचार करून लोक प्रतिसाद देतात, लोकवर्गणी सुद्धा जमा होते आणि कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना एक हौस वाटायला लागली. एक नवीन दिशा या अंबरनाथ शहराला देण्याचं आम्ही काम करत आहोत. त्याचबरोबर व्हिजन असं आहे की ते नागरी सुविधाचे जे प्रश्न आहेत हे इथं कोलमडलेले आहेत. इथे लाईट, पाणी, 15 वर्ष राजकारणाऱ्यांनी आतापर्यंत घरापर्यंत पाणी पोहोचवलेलं नाही. लाईटीचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, दवाखान्याचा उत्तम हॉस्पिटल नाही आहे, लोकांना नोकऱ्या नाही आहेत. अंबरनाथ MIDC खूप मोठी MIDC आहे, परंतु तिथे सुद्धा स्थानिक लोकांच्या हस्तक्षेपामुळे नोकऱ्या मिळत नाहीयेत. डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे. आताच मध्यंतर आम्ही एक प्रश्न सोडवला आहे हाऊसिंग बोर्डचा, तिथल्या लोकांसाठी सुद्धा आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करणार आहोत. म्हणजे एकंदर जेवढे नागरिक सुविधाचे आणि लोकांचे प्रश्न आहेत हेच आम्ही समाजासमोर आणि लोकांसमोर नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि ह्याच मुद्द्यांवरती येणारी विधानसभा आम्ही लोकांकडनं वोट मागण्याचा प्रयत्न करत आहोत. शिक्षण मोफत देण्यासाठी आम्ही 2019 पर्यंत लोकांना सांगत आहोत की आम्ही KG to PG बाळासाहेबांचा शिक्षण हा आपला अधिकार आहे आता, आणि तो शिक्षण आम्ही फ्री देण्यासाठी कटिबद्ध राहू. वंचित बहुजन आघाडीची सत्ता आली तर शिक्षण फ्री करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. जय संविधान. मी सर्व संविधानवादी विचारांच्या नागरिकांना, मतदारांना आवाहन करू इच्छितो, 20 नोव्हेंबर 2024 हा आपला बाबासाहेबांनी दिलेला मतदार राजासाठी आपला राजा बनण्याचा दिवस आहे. आणि या दिवशी 140 मतदारसंघाचे उमेदवार सुधीरजी बागुल साहेब आपल्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांचा 6 नंबरचा बटन आहे, निशाणी गॅस सिलेंडर आहे. मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की सुधीर बागुल साहेबांना आपण भरघोस मतांनी निवडून द्याल हीच अपेक्षा करतो.